Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवते असा चिकन रस्सा जो एकदम कमी पाण्यात पण अफलातून चविष्ट बनतो. चिकन रस्सा कमी पण चव मात्र भारी अशी ही जबरदस्त भन्नाट रेसिपी आहे. भरपूर रस्सा नकोय, मग हा थोडा रस्सा ठेवून केलेला झणझणीत चिकन तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी हॉटेलला टक्कर देईल अशी ही झणझणीत चिकनची रेसिपी आहे. कमी साहित्यात पण झटपट होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिकन आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग चिकनमध्ये अर्ध्या लिंबाचा रस, घरगुती गरम मसाला, हळद, घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आणि चिकन छान आपण तीस मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. छान आपल्याला हे मसाले चिकनला जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत छान हे आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे आणि चिकन मॅरिनेट केल्यामुळे खूप स्वादिष्ट बनते. थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे चिकन आपल्याला तीस मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला खरपूस रंगापर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांद्याची खरपूस परतलेली चवच या रेसिपीचा आत्मा आहे. छान आपल्याला हाय फ्लेमवर कांदा खरपूस करून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला आहे. आता आपण याच्यातला थोडासा कांदा काढून घेणार आहोत आणि तोच आपण वाटणासाठी वापरणार आहोत. मस्त कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे, वाटणासाठी वापरणार आहोत आपण हा कांदा. आता आपल्याला परतलेल्या कांद्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला टाकायचा आहे आणि एक चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. मसाले परतताना फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. हाच तो क्षण, कांद्यात हे मसाल्याचं वाटण टाकलं की स्वादात कमालच येते. वाटणामध्ये आपण अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कांदा वापरला आहे. हाय फ्लेमवर हे वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटणामुळे बघा रंग आणि टेस्ट कशी अपग्रेड होणार. छान आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे वाटण. मस्त आपलं वाटण परतून झालं आहे.
असे सर्व मसाले आणि वाटण तेलात नीट परतून घेतले की रस्सा मस्त खमंग होतो. वाटण छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. पुन्हा हाय फ्लेमवर हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हाय फ्लेमवर आपल्याला मस्त हे परतून घ्यायचं आहे. जो एक स्मोक येतो ना त्याच्यामुळे चिकन अगदी स्वादिष्ट होते, म्हणून हाय फ्लेमवर आपण हे मिक्स करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये चिकन छान आपल्याला मुरून घ्यायचं आहे. हा चिकनचा सुगंध अगदी घरभर दरवळतोय. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. मस्त आपण चिकन शिजवून घेणार आहोत. फक्त रेसिपीज नाही, तुमचं प्रेमही हवं आहे. हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी थोडेच बाकी आहेत. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही माझ्या रेसिपी शेअर करा. आता आपल्याला चिकन शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. छान आपण चिकन शिजवून घेणार आहोत. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप सारा सपोर्ट करा. हे बघा, चिकनचा रंग, चव आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट झाला आहे. पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. जबरदस्त झालं आहे आपलं चिकन, तुम्ही बघू शकता. अगदी हॉटेलला टक्कर देईल असं झणझणीत चिकन तयार होत आहे. खूप भारी सुगंध सुटला आहे चिकनचा. गरमागरम चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.